नमस्कार मित्रांनो, मी Gopaldhakefale. मित्रांनो, अकोला जिल्ह्यामध्ये नवीन aaple sarkar seva kendra सुरू करण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवले आहे. मित्रांनो, या संदर्भातली जाहिरातसुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, सविस्तर जाहिरात, त्याचबरोबर अटी आणि शर्ती, त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे करायचा याबद्दलची संपूर्ण A to Z माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर का मित्रांनो आपण चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे माहिती आधारित व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पाहूया मित्रांनो या संदर्भातली सविस्तर माहिती. तर मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आलेली aaple sarkar seva केंद्राकरता ही जाहिरात आहे. अकोला जिल्ह्यातील 71 ग्रामपंचायतीमध्ये aaple sarkar seva केंद्रासाठी मान्यता द्यायची आहे. त्याकरता CSC व स्थानिक केंद्र चालकाकडून विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहे. सदर अर्ज खाली दिलेल्या माहितीनुसार सादर करायचे आहे. जाहिरात, नमुना अर्ज, अटी व शर्ती संकेतस्थळावर 22 जानेवारी 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यानंतर अर्ज स्वीकारण्याची तारीख 22 जानेवारी 2024 ते दिनांक 9 फेब्रुवारी 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत असणार आहे. प्राप्त अर्जाची माहिती संकेतस्थळावर 21 फेब्रुवारी 2024ला प्रसिद्ध होईल. त्यानंतर छाननी 29 फेब्रुवारी 2024ला होईल आणि निवड यादी ही 22 मार्च 2024ला प्रसिद्ध होईल. अकोला जिल्ह्यातील खालील ग्रामपंचायतीमध्ये CSC स्थानिक केंद्र चालकाकडून अर्ज मागवण्यात येत आहे. ज्यामध्ये मित्रांनो अर्जासोबत सादर करायचे कागदपत्र, नमुना अर्ज, आधार कार्ड, पॅन कार्ड, जन्मनोंदणी प्रमाणपत्र अथवा शाळा सोडल्याचे दाखला, त्यानंतर शैक्षणिक गुणवत्ता प्रमाणपत्र ज्यामध्ये किमान 10वी पास असणं आवश्यक आहे. CSC केंद्र चालक असल्यास CSCचं प्रमाणपत्र लागणार आहे आणि MSCIT जर का असेल तर MSCIT किंवा तत्सम संगणक प्रमाणपत्र सुद्धा इथं द्यावं लागेल. त्यानंतर मित्रांनो इथं पाहू शकता जिथे जागा रिक्त आहे तिथली यादी आहे. अकोला तालुक्यामध्ये इथं पाहू शकता 6 ठिकाणी जागा रिक्त आहे. त्यानंतर अकोट तालुक्यामध्ये 7 ठिकाणी जागा रिक्त आहे. तेल्हारा तालुक्यात जर बघितलं तर 5 ठिकाणी जागा रिक्त आहे मित्रांनो. आणि त्यानंतर पातूर तालुक्यात जर बघितलं तर 12 ठिकाणी aaple sarkar seva kendra जागा रिक्त आहे. मूर्तिजापूर तालुक्यात जर बघितलं तर इथं 18 ठिकाणी जागा रिक्त आहे. आणि त्यानंतर मित्रांनो बार्शी टाकळी जी आहे इथं 17 ग्रामपंचायतीमध्ये या जागा रिक्त आहे. याच्या अटी आणि शर्तीसुद्धा आहे. इच्छुक अर्जदारांनी दिनांक 20/1/2024 ते 9/2/2024 या कालावधीमध्ये कार्यालयाचे संकेतस्थळ akola.gov.in वर विहित नमुन्यात अर्ज डाउनलोड करून जिल्हा समिती तंत्रज्ञान कार्यालयास कार्यालयीन दिवशी कार्यालयीन वेळेत दिनांक 9/2/2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत सादर करायचा आहे. त्यानंतर प्राप्त अर्जाचा विचार हा होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. मित्रांनो, अर्जामध्ये सर्व माहिती ही परिपूर्ण भरायची आहे. तसेच कोणत्याही प्रकारची खोडतोड करू नये. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवक जावक विभागात अथवा पोस्टाने अर्ज सादर करू नयेत. अशा अर्जाचा विचार देखील इथं जे आहे ते करण्यात येणार नाही. त्यानंतर ज्या रिक्त ग्रामपंचायतीकरता जाहिरात प्रसिद्ध केली आहे तेथीलच CSC केंद्र चालक व स्थानिक नागरिक हे aaple sarkar seva केंद्रासाठी अर्ज करण्यास पात्र असणार आहे. अर्जदार किमान 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. ज्यानंतर अर्जदार हा महाराष्ट्र शासनाचा शासन निर्णय 19 जानेवारी 2018 मधील नमूद निर्देशानुसार प्राप्त अर्जदारापैकी ज्या CSC अर्जदाराकडे मागील 6 महिन्याचे म्हणजेच 1 ऑगस्ट 2023 ते 31 जानेवारी 2024 पर्यंत केंद्रावरील व्यवहार हे अधिकतम असतील अशा अर्जदारास प्राधान्य देण्यात येईल. आपले सरकार सेवा केंद्राची नियुक्ती व कार्यान्वित केली जाईल. त्यानंतर तसेच समान CSC व्यवहार असल्यास एकदा एकही अर्जदार CSC केंद्रधारक नसल्यास त्या वय ज्येष्ठतेनुसार प्राधान्य देण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्यानंतर अर्जदार हा फक्त एकाच आपले सरकार सेवा केंद्रासाठी अर्ज करू शकतात. त्यांच्या कुटुंबातील दुसरा अर्ज आल्यास तो ग्राह्य धरण्यात येणार नाही. यापूर्वी ज्या अर्जदाराकडे aaple sarkar seva kendra हे मंजूर आहे अथवा जिल्हा परिषदेचे संग्राम केंद्र आहे असे अर्जदार व त्यांच्या कुटुंबातून कोणत्याही व्यक्ती इथं जो आहे ते पात्र असणार नाही. अर्जामध्ये जर माहिती चुकीची असेल तर त्या अर्जाचा विचार करण्यात येणार नाही. आपले सरकार सेवा अर्जदाराकडून कार्यालयाद्वारा कोणतेही शुल्क घेतले जात नाही. जर कोणताही इसम अथवा एजंट त्यांच्याकडून पैसे देण्याची मागणी होत असेल तर असा कोणताही व्यवहार करू नये. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात जबाबदार असणार नाही. त्याबाबतची कार्यालयास रीतसर तक्रार करायची आहे. त्यानंतर aaple sarkar seva kendra ज्या ठिकाणी देण्यात येईल त्याच ठिकाणी ते कार्यरत असणं आवश्यक राहील. केंद्राची जागा बदलायचे असल्यास aaple sarkar seva kendra जे आहे ते तात्काळ बंद करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांनी दिलेल्या आदेशाचे वेळोवेळी पालन करावे लागेल. तसेच त्यांनी दिलेल्या कॅम्पमध्ये केंद्र लावून नागरिकांना सेवा देऊन अहवाल सादर करावा लागेल. त्यानंतर नागरिकांची तक्रार असल्यास aaple sarkar seva केंद्राची चौकशी करून त्यावर कार्यवाही करण्यात येईल. aaple sarkar seva kendra कोणत्याही परिस्थितीमध्ये हस्तांतर केले जाणार नाही. शासनाने ठरवून दिलेल्या वेळापत्रकानुसार केंद्र चालू ठेवणे, शासनाने ठरवून दिलेले दरपत्रक केंद्रावर प्रसिद्ध करून शासकीय दरापेक्षा जास्त शुल्क आकारणी करू नये. तसे केल्यास केंद्र चालकावर कार्यवाही करण्यात येईल व फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल. aaple sarkar seva केंद्रांना शासनाचे तसेच जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत वेळोवेळी देण्यात येणारे निर्देशाचे पालन करावे लागेल. aaple sarkar seva केंद्रास चालकास केंद्राबाबत कोणत्याही मागितलेला अहवाल हा तात्काळ देणे बंधनकारक आहे. त्यानंतर aaple sarkar seva केंद्राच्या निवड प्रक्रियेदरम्यान जागा कमी व अधिक करण्याचे तसेच वेळापत्रकामध्ये बदल करण्याचे सर्व अधिकार हे जिल्हाधिकारी कार्यालय अकोला यांनी राखून ठेवलेले आहे. आता मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला या लिंकवर यायचं आहे. याची डायरेक्ट लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथे आल्याच्यानंतर मित्रांनो, सर्वात अगोदर आपला ईमेल ID इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचे संपूर्ण नाव तुम्हाला पॅन कार्डवर जसे असेल ते इथं टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर खाली तुम्हाला जन्मतारीख विचारली जाईल मित्रांनो. इथं या कॅलेंडरमध्ये अशा प्रकारे क्लिक करून तुम्ही तुमची जी जन्मतारीख असेल ती अशा प्रकारे इथं निवडून घ्या. अर्जदाराचे लिंक म्हणजे जेंडर इथं सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल ऑदर जे असेल ते इथं टाकून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे CSC ID आहे का, जर असेल तर यस करा, नसेल तर नोवरती क्लिक करा. यानंतर मित्रांनो, आपल्याला आपला CSC ID जर असेल तर तो मित्रांनो तो इथं टाकून द्यायचा आहे, तर असेल तर, नसेल तर सोडून द्या. त्यानंतर केंद्राचा संपूर्ण पत्ता तुम्हाला विचारला जाईल, ज्या ठिकाणी तुमचं केंद्र आहे त्या ठिकाणचा संपूर्ण पत्ता टाका. खाली आल्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर इथं टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर अर्जदाराचा ईमेल ID तुम्हाला पुन्हा एकदा इथं लिहायचा आहे. त्यानंतर अर्ज सादर करत असलेल्या तालुक्याचं नाव तुम्हाला इथं चूज फाईलवरती क्लिक करून इथं ते नाव इथं निवडून घ्यायचं आहे तालुक्याचं. त्यानंतर ज्या ग्रामपंचायतीमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे तिथले तुम्ही रहिवासी आहे तिथं तुम्हाला अशा प्रकारे चूज करून ते ग्रामपंचायत इथं निवडून घ्या. त्यानंतर इथं यायचं आहे. इथं आल्याच्यानंतर तुम्हाला आधार क्रमांक विचारला जाईल, आपला 12 अंकी आधार क्रमांक इथं टाकून घ्या. त्यानंतर खाली तुम्हाला पॅन कार्ड क्रमांक विचारला जाईल, आपला पॅन कार्ड क्रमांक इथं टाकायचा आहे. त्यानंतर उच्चतम शैक्षणिक गुणवत्ता तुम्हाला द्यायची आहे, कमीत कमी 10वी उत्तीर्ण असणं इथं आवश्यक आहे मित्रांनो. तुमच्याकडे जी शैक्षणिक अर्हता असेल ती इथं निवडून घ्या. त्यानंतर संगणक प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचं आहे, ज्यामध्ये MS CIT, CCC किंवा not available असेल तर not available करा.
जे असेल त्याच्यावर अशा प्रकारे मित्रांनो इथं टिक करून घ्या. त्यानंतर खाली यायचं आहे पोस्टल पिनकोड तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही जर का शहरी भागात असाल तर मित्रांनो अर्बन करायचं आहे आणि जर खेडेगावातून अर्ज करत असाल तर रुरलवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता लॅटिट्यूड तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. ते तुम्ही गुगलवरती सर्च केला तर तुमच्या गावाचा लॅटिट्यूड लॉगिट्यूड तुम्हाला इथं भेटून जाईल. खाली तुम्हाला लॉगिट्यूड इथं टाकायचं आहे आणि फायनली सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमचा अर्ज व्यवस्थितरित्या सबमिट होईल मित्रांनो आणि मित्रांनो काही दिवसातच याची यादीसुद्धा प्रसिद्ध होईल. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालय अकोला यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या 71 ठिकाणी नवीन आपले सरकार सेवा केंद्र देण्याकरता ऑनलाईन अर्ज मागवलेले आहे. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.